नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे ताजे व्यायलेले पशु आहेत तर त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते लवकरात लवकर कसे वाढेल आणि आपण यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे की ज्यामुळे आपले पशु हे लवकर दुधावरती येतील, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जर ताजे व्यायलेले पशु असतील तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खास आपल्यासाठी आहे. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, आपल्याला निश्चितच चांगले फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, यामधील पहिली जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये युटराइन टॉनिक असेल किंवा युटराइन क्लीन करणाऱ्या ज्या काही बोलस असतील तर त्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या पशूंचा जरी जारवार पडलेला असेल तरीही त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंच्या गर्भपिशवीमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जारवार शिल्लक असतो किंवा त्यामध्ये त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये रक्त असेल तर ते त्या ठिकाणी शिल्लक असते. तर यामुळे मित्रांनो आपल्या पशूंच्या गर्भपिशवीमध्ये त्यांना इन्फेक्शन होण्याचे त्या ठिकाणी चान्सेस हे खूप जास्त असतात. तर मग मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये जर आपल्या पशूंना असे इन्फेक्शन झाले तर आपल्या पशूंमध्ये त्यांना मेट्रायटिस असेल किंवा पायोमेट्रा असेल, एंडोमेट्रायटिस असेल तर यांसारख्या समस्या त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. तर त्यामुळे मित्रांनो आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर युटराइन टॉनिकचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर आपण 100 ते 200 मिली याप्रमाणे दररोज 5 दिवस जर या युटराइन टॉनिकचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर आपल्या पशूंच्या गर्भपिशवीला पूर्णपणे स्वच्छ करण्यासाठी या लिक्विडचा त्या ठिकाणी चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, आपण जर यामध्ये बोलसचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण साधारणतः 2 बोलस दररोज कमीत कमी 5 दिवस जर आपल्या या पशूंमध्ये वापरल्या तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंच्या गर्भपिशवीमधील पूर्ण जी काही घाण आहे तर ती बाहेर टाकण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये या युटराइन टॉनिकचा त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो आपल्या पशूंच्या गर्भपिशवीमध्ये असलेली जी काही घाण आहे तर ती लवकरात लवकर बाहेर पडते आणि आपल्या पशूंना लवकरात लवकर दुधावरती आणण्यासाठी त्याचा त्या ठिकाणी चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो आपल्या गोठ्यावरती जर आपले पशूंचा जारवार जरी पडलेला असेल तरीही आपण या युटराइन टॉनिकचा किंवा ज्या बोलस येतात तर त्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कमीत कमी 5 दिवस करणे हे खूप गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्याला आपल्या पशूंच्या गर्भपिशवीतील घाण बाहेर काढून आपल्या पशूंना लवकरात लवकर दुधावरती आणण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, यामधील दुसरी जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या आहारामध्ये एनर्जी टॉनिक म्हणा किंवा एनर्जी बूस्टर जे काही लिक्विड येतात तर त्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या पशूंना प्रसूतीसाठी खूप साऱ्या एनर्जीची गरज असते. तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरातील जी काही ऊर्जा आहे ती जर त्या ठिकाणी कमी असेल तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते वाढत नाही. तर त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंना व्यायल्यानंतर कमीत कमी 10 दिवस तरी या एनर्जी बूस्टर टॉनिकचा त्या ठिकाणी वापर केला तर आपल्या पशूंना लवकरात लवकर दुधावरती आणण्यासाठी आपल्या पशूंमध्ये त्यांना ज्या एनर्जीची गरज आहे तर ती देण्यासाठी देखील आपल्याला या एनर्जी टॉनिकचा त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या एनर्जी बूस्टर असतील किंवा एनर्जी टॉनिक असतील तर त्यांचा वापर केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील तर त्यांना देखील आपण टाळू शकतो. त्यामुळे मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंना लवकरात लवकर दुधावरती आणण्यासाठी आणि त्यांना होणारे आजार टाळण्यासाठी देखील त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये या एनर्जी टॉनिकचा सुद्धा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये मित्रांनो आपण 200 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे कमीत कमी 10 दिवस या एनर्जी टॉनिकचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये जर केला तर आपल्याला निश्चितच चांगले फायदे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. यामध्ये मित्रांनो मार्केटमध्ये आपल्याला खूप सारे ब्रँड अवेलेबल आहेत. यामध्ये एनरडायना ॲडव्हान्स असेल किंवा ई बूस्टर असेल किंवा त्यामध्ये हिमशक्ती असेल किंवा ग्लुकाबूस्ट असेल तर यांसारखे खूप सारे ब्रँड त्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल आहेत. तर यामधून आपण कुठलाही जो ब्रँड आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या कंपनीचा मिळत असेल तर त्याचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर जर केला तर आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी आपल्या पशूंना लवकरात लवकर दुधावरती आणण्यासाठी चांगला फायदा हा होऊ शकतो. मित्रांनो यामधील तिसरी जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जे काही कॅल्शियमचे जेल मार्केटमध्ये येतात तर त्यांचा जर वापर आपण आठवड्यामधून एक वेळा जरी केला तरीही मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंना दूध वाढवण्यासाठी आणि जास्त काळ टिकवण्यासाठी देखील त्या ठिकाणी चांगला फायदा हा होऊ शकतो. मित्रांनो पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियमची गरज ही वाढलेली असते. आपल्या पशूंना दूध तयार करण्यासाठी त्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणामध्ये कॅल्शियम लागते. तर त्या प्रमाणामध्ये आपण जर आपल्या पशूंना या कॅल्शियमचा सप्लाय जर केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधाची वाढ ही नक्कीच त्या ठिकाणी चांगली झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि ती जास्त काळ टिकलेली त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या कॅल्शियम जेलचा वापर कमीत कमी 8 ते 10 दिवसामधून एक जरी जेलचा त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी सुद्धा चांगले फायदे हे पाहायला मिळतील. यामध्ये हे मित्रांनो आपल्याला खूप सारे ब्रँड मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. यामध्ये कॅलप जेल असेल, कॅल्सिव्हेट जेल असेल, त्यानंतर आणखी यामध्ये आपल्याला ॲस्कॅल जेल असेल, त्यानंतर आपल्याला यामध्ये कॅल्सिमस्ट ॲडव्हान्स असेल, कॅल्सिमस्ट जेल असेल, यांसारखे विविध त्या ठिकाणी आपल्याला जेल मार्केटमध्ये अवेलेबल आहेत.
यापैकी आपण कुठल्याही जेलचा वापर कमीत कमी 8 ते 10 दिवसामधून एक जेल याप्रमाणे आपल्या पशूंना पहिल्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी पाजले तर आपल्या पशूंना निश्चितच लवकर दुधावरती आणण्यासाठी आणि जास्त काळ टिकवण्यासाठी चांगला फायदा हा होऊ शकतो. मित्रांनो, यामधील पुढची जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशु व्यायल्यानंतर 21 दिवसानंतर त्यांचे जे काही डिवॉर्मिंग आहे तर ते देखील करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपण त्यांना जंताची गोळी जर दिली तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन चांगल्या प्रमाणामध्ये होते आणि आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन जर चांगले झाले तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे जे काही बाह्य परजीवी आहेत तर त्यांचा नायनाट करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्या ठिकाणी शक्यतो बोलस अल्बेंडाझोल याचा जर आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधाची जी काही वाढ आहे तर ती नक्कीच त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणामध्ये झालेली ही पाहायला मिळू शकते. मित्रांनो, यामधील पुढची जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपल्या पशूंना जर प्रसूतीसाठी खूप जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी त्रास झालेला असेल तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना लिव्हर टॉनिकचा व्यायल्यानंतर जर वापर केला तर मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो काही स्ट्रेस आहे तर तो कमी करण्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंना डिलिव्हरीसाठी खूप जास्त त्रास झाल्यावरती आपल्या पशूंमध्ये पहिले 4-5 दिवस ते चारा असेल, खुराक असेल ते खाण्याचे प्रमाण त्यांचे कमी राहते, त्यामुळे आपल्या पशूंच्या दुधाचे उत्पादन जे आहे तर ते त्या ठिकाणी लवकर वाढत नाही. तर अशा स्थितीमध्ये मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर या लिव्हर टॉनिकचा वापर केला तर आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला तणाव कमी करण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांचे पचन चांगले ठेवण्यासाठी देखील या लिव्हर टॉनिकचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. त्यामुळे हे मित्रांनो, आपल्या पशूंना लवकरात लवकर दुधावरती आणण्यासाठी आणि जास्त काळ दूध टिकवण्यासाठी देखील त्या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो. सोबतच या लिव्हर टॉनिकच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जर लिव्हर टॉनिकचा वापर केला तर आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी चांगले फायदे हे पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, यामधील शेवटची आणि महत्त्वाची जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये मिनरल मिक्सचरचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या पशूंच्या आहारामध्ये व्यायल्यानंतर जर त्या ठिकाणी आपण मिनरल मिक्सचर हे चालू ठेवले तर आपल्या पशूंच्या शरीरासाठी आवश्यक व्हिटॅमिन्स, मिनरल्स त्यांची पूर्तता करण्याचे काम आपण या माध्यमातून करू शकतो की ज्यामुळे आपल्या पशूंना आवश्यक तेवढे व्हिटॅमिन्स त्या माध्यमातून मिळतील आणि आपले पशु आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दूध देतील, आपले पशु लवकरात लवकर दुधावरती येतील, आपल्या पशूंमध्ये त्यांची फॅट असेल, SNF असेल तर ती देखील वाढण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो.
त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये मिनरल मिक्सचरचा वापर देखील खूप गरजेचा आहे की ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये आवश्यक घटक मिळतील आणि ते लवकर दुधावर येतील आणि जास्त काळ त्यांचे दूध टिकवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये आपले पशु व्यायल्यानंतर याप्रमाणे जर त्या ठिकाणी उपाययोजना केल्या तर मित्रांनो, आपल्याला निश्चितच आपल्या पशूंचे दूध हे लवकरात लवकर वाढण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. सोबतच ते जास्त काळ टिकवण्यासाठी देखील त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. तसेच आपल्या पशूंच्या दुधामधील जी फॅट असेल, SNF असेल तर ते देखील वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळेल. सोबतच आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा आजार त्या ठिकाणी आपल्याला होणार नाही की ज्यामुळे आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन कमी होईल. तर त्यामुळे मित्रांनो, आपण या उपाययोजना अवश्य आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये करून पहा, आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी चांगले फायदे हे झालेले पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या ताज्या व्यायलेल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन हे लवकरात लवकर कशा पद्धतीने वाढवू शकतो आणि ते जास्त काळ कशा पद्धतीने टिकवू शकतो, तर याविषयी आज आपण त्यांना कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे तर या विषयाची माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.